सगळं केलं म्हणता ना.
संस्थेकडे पण त्यांनी कसं म्हणजे आता साहेब जे आम्हाला माहिती मिळालेली आहे त्यानुसार असं झालं की यांनी इतर काही कर्ज मिटवण्यासाठी या कर्जांची रक्कम तिथं वापरलेली आहे,
वापर केलेला आहे. आणि एवढंच नाही, आता एवढं सहकार आयुक्तांकडे आम्ही गेलो होतो.
आमचे कर्ज मिटवण्यासाठी नाही आहे.
आम्हाला कोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला सहकार आयुक्तांकडून आम्हाला म्हणजे जे हेरिंग झाली त्या हेरिंगमध्ये साहेबांनी EOW को तपास देण्याचं आम्हाला आश्वासन दिलं होतं. 4 दिवसानंतर आम्ही जाऊन पाहत होतोय, असं दाखवलं जातं का ही सर्व कर्ज शेतकऱ्यांनी फिरवून त्या ठिकाणी असं दाखवलंय.
बघू ती ऑर्डर.
तोपर्यंत माहिती नाही आम्हाला की सदर याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कर्ज घेतले, हप्ते भरले. ॲक्च्युली आमच्या कुठल्याही अकाउंटमध्ये हप्ते यांना गेलेले नाही. एकाच कर्जदाराच्या याच्यातून सगळ्यांचे हप्ते भरलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळं तुम्ही आम्हाला फॉरेन्सिक टेस्ट ऑडिट, संपूर्ण ऑडिट पाहिजे. आम्ही कुठं कर्ज घेतले, आम्ही वापरले, फक्त आम्हाला हे दाखवून द्या.
साहेब ती ऑर्डर सुद्धा आहे ना एकतर्फी काढलेली आहे.
एकतर्फी ऑर्डर काढलेली
त्या ऑर्डरमध्ये सुद्धा काही मुद्दे चुकीचे आहेत. संस्थेचे आम्ही मूळ अभिलेख मागवले होते, त्यांनी मूळ अभिलेख कॉल न करता त्यांच्या सोयीनुसार त्यांनी ती ऑर्डर बनवलेली आहे साहेब. त्याचा पुरावा मी इथं लगेच तुम्हाला दाखवून देतो, त्या ऑर्डरमध्येच काय चुकीचं आहे ते.
शेवटच्या दिवसापर्यंत हिअरिंग आमच्या बाजूने होती. त्याच्यानंतर 8 दिवसानंतर लगेच वेगळा निर्णय लागतो. पूर्ण सगळे पॉईंट संस्थेच्या बाजूने दाखवले त्यांनी.
इतकी बोगस कागदपत्रांचे डोंगरच्या डोंगर उभे केले त्यांनी. असं समोरच्या अधिकाऱ्याला भासवतं काय नाही, खरंच कर्ज घेतलं. आमचं म्हणणं आहे पारदर्शक आहे ना, तुम्ही सामने बसा ना.
साहेब म्हणून आमची मागणी आहे
मागणी काय, समोरासमोर बसा, ऑन कॅमेरा बसा, तुम्ही तुमचा सिस्टम काढा. तुमचं आमचं कर्ज नक्की गेले कुठवर, कोणाला फिरवले तुम्ही? आम्ही तर काही घेतलेलं नाही. अकाउंटला टाकले म्हणजे त्याला प्राप्त झाला असं होत नाही. त्याचा चुकीच्या आणि गैरपद्धतीने वापर केले गेला.
शेतकरी वर्ग हा असा आहे, कर्ज बुडवणार नाही, लेट भरेल पण बुडवणार
महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधी नाही का कर्ज घेतले आणि तो नाकारतोय, असं कधीच होणार नाही. गरीब शेतकरी आम्ही.
सक्षम अधिकाऱ्यांनी चौकशी केली पाहिजे.
साहेब, सक्षम अधिकाऱ्यांकडं ॲक्च्युली आता सक्षम अधिकारी बोलतात सहकार आयुक्त आहेत, आयुक्तांकडे जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये त्याच ऑर्डरमध्ये किती खोटे पॉईंट आहेत, किती त्यांनी फसवले त्या ऑर्डरमध्ये आम्हाला, ते सगळं मी त्या ऑर्डरमध्येच दाखवून देईल साहेब.
सक्षम अधिकाऱ्यांनी चौकशी केली पाहिजे, आम्हाला तीच मागणी आहे.
दुसरा कागद पण शोधायची गरज नाही. त्या ऑर्डरमध्ये आहे ना साहेब, मी तुम्हाला जरा एक 2 मिनटं मी तिथं दाखवून देतो साहेब तुम्हाला.
एक मिनिट बस.
हो मी तिथंच दाखवतो ना साहेब तुम्हाला.
दाखवून
सहकाराचे आहेत आपले, सहकारचे आपले. हा सर, या पुढे या, पुढे या सर या.
सहकार आयुक्तांना.
दांगट कुठे गेला?
आहे सर, फोन लावतो.
ए, तू पुण्यात कधी आपण
पुण्यात.
फोन हे लावता येईल, तू पुण्यात कधी ते सांग.
फोन लाव.
हे लावतो ना.
रिंग जातो, उचलत नाही. काय
हा, नमस्कार नमस्कार. ते इथं मंचरला एक ज्ञानेश्वर नागरी पतसंस्था आहे. त्याच्या मॅनेजमेंटच्या विरुद्ध काही कर्जदार उपोषणाला बसलेले आहेत. बरेच 12-15 दिवस झाले. त्याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. ही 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 जी ऑर्डर आहे, ही ऑर्डर कमिशनरचीच ऑर्डर आहे आणि ती खूप गोलमाल गोलमाल केलेली ऑर्डर आहे. तर तुम्ही या लोकांशी कधी कधी वेळ द्यायला ना तुम्ही? सोमवारी ऑफिस चालू आहे ना? नाही नाही, आता सोमवारी सुट्टी कॅन्सल केली.
कॅन्सल.
मुंबईची केली फक्त, पुण्याला नाही केली. 17 आणि 18 19ला काय? हां, 18ला वर्किंग आहे.
हो.
बरोबर. तुम्ही यांच्या केसमध्ये एक स्पेशल अधिकारी बसवा आणि त्याला जरा एकदा स्टडी करायला सांगा आणि मग मी सांगतो तुम्हाला. यांना मदत करायची आहे, याच्यातून मार्ग निघाला पाहिजे. हां.
आणि साहेब, अजून एक विषय.
आणि सर, माझे वडील ज्या दिवशी वारले त्या दिवशी बोगसपणे खरेदी खत मारलेले, त्या दिवशी खरेदी खत मारून घेतले तहसीलदारांच्या तिथे. खरेदी ज्या दिवशी वडील वारले त्या दिवशी खरेदी खत होतोय.
आज केव्हीटी चालू होता 5 वाजता संध्याकाळी आणि इकडे खरेदी
5 तारखेला लोकांचे 5 जणांचे लिलाव आहेत, 5/10/2024.
गोष्ट नाही, कसं आहे की चौकशी आणते म्हणजे
चौकशी आणि ते सगळं थांबलं पाहिजे साहेब.
साहेब, सगळ्या ह्या कारवायांच्या
ते काय बोलतात?
सहकार खाते अधिकारी काय?
मी तालुका निबंधक म्हणून तुम्हाला लेखी देतो आणि त्याचा स्वतंत्र माणूस म्हणून त्याची सविस्तर चौकशी.
तोपर्यंत साहेब या कारवाया पण थांबवा. आम्ही म्हणत नाही की आमच्यावर काही हे करा.
तेव्हा साहेब आले, मग याच्यापेक्षा मोठं कोणी येणार नाही. सहकार आयुक्त आले, देवेंद्र शेठ म्हणले चला.
तुम्ही आदर राखा, कारण बाकी आम्ही मी तुमच्याकडे किती वेळा आलेलो आहे.
आपल्याला मार्ग निघाला पाहिजे.
मार्ग काढणार आम्ही. तुम्ही विनाकारण हे कृपणा आता करू नका, आरोग्याची काळजी घ्या. तुमचं जीवाचं काही झालं शेवटी ते आमची जबाबदारी प्रशासनाची.
साहेब इथं आले, तुम्ही आता उपोषण सोडा.
तुम्ही आता
ऐका ऐका.
शाळेचं पाणी मागून आपण ते उगाच असं बसून हे होणार नाही. साहेबांनी जातीनं लक्ष घातलेलं आहे.
तुमचं म्हणणं होतं ना, एक मिनिट, अधिकारी नेमा.
नेमतोय आम्ही.
तर साहेबांनी सांगितलं
याची सॉफ्ट कॉपी आहे का?
आहे ना साहेब.
कमिशनर आला, कमिशनरांचा फोन आला. तर नमस्ते, विठ्ठल बोलतोय. मंत्री महोदयांना बोलायचं. एक मिनिट, एक मिनिट.
नंबर.
बोलले का?
बरं ते
एक तावरे साहेब, तावरे साहेब, कमिशनर.
हा ग्लास. हे दोन ग्लास.
आता कोणाशी बोललो?
सागरातून दोन ग्लास.
डीडीआरशी बोललो का?
नाही नाही, इकडे परत आला.
हा, माझ्या मिस कॉल.
हा.
तुम्ही याची सॉफ्ट कॉपी
मी आणून देतो.
नांदेडला पाठवा. हे आणून नका देऊ. नांदेडला पाठवा. नांदेड.
हो सर, केलं सर.
तुमच्याकडे आले की तुम्ही लगेच गाडे पाटलांना पाठवा. गाडे पाटील सगळं पाहून मला रिपोर्ट करतील.
झाले याकडे साहेब म्हणणार.
द्या ना, द्या ना.
साहेब आमचेच आहेत. साहेब म्हणजे आमचं दैवत आहे, आम्हाला माहिती आहे ना. साहेब आमचे दैवत.
हा, ते म्हणले ठीक आहे, सोड.
फक्त आमच्यावरचा अन्याय दूर व्हावा साहेब. मी 1 रुपया आम्ही घेतलेला नाहीये, हे तितकं सत्य आहे.
पुढे
पुढे पुढे पुढे पुढे.
सगळे जण फोटो घ्यायचे.
तर साहेब, एवढंच पण पुन्हा मागणी की कारवाई आमच्या थांबल्या
गरिबांच्या जमिनी वाचवा आमच्या.
थांबा, एक दोन मिनिट, साहेब हात लावतो.
चौकशी पूर्ण होतपर्यंत थांबल्या पाहिजे सगळ्या.
त्या कारवाईच्या बंद करा.
हे बाळा, या ना, तुम्ही या ना, हे दादा पुढे या ना.
हे तुम्ही
दादा होय ना पुढे त्या बाजूला
मला मला जरा ते सगळं बघू द्या, त्यांची याची कॉपी द्या मला.
नाही हो,
येते फोटो येतो
काय असेल
मी सॉफ्ट कॉपी पाठवतो त्यांना. पण आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही दोषी दिसलो ना, आमच्यावर कारवाई होऊन द्या, पण साहेब ते पारदर्शक चौकशीसाठी
फोटो थोडा हात
आम्ही घेतले असे पैसे वापरले ना, आम्ही भरायला तयार आहे, पण आम्ही
होऊन जाऊ दे साहेब.
मी सांगितलं कमिशनरला
घेतले.
हात लावा फक्त इथे.
सांगितलं.
हा, बस बस आता. हा, आता बस. हा.
ये ना.
ठीक आहे.
यांना द्या, यांना घ्या.
हा.
हा.
रामदास, हे रामदास, रामदास.
Thank you.